नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात APH Times. गेल्या काही वर्षात पुणे शहरात सार्वजनिक वाहतूक सेवेत काम करणाऱ्या टॅक्सी आणि ऑटोरिक्षा चालकांकडून महिलांवरील अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. विशेषतः IT क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना रात्री उशिरा घरी परतताना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. काही वर्षांपूर्वी एका IT महिला कर्मचारीवर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. या घटनेनंतर समाजात तीव्र संताप व्यक्त झाला होता. अशा घटनांनंतर समाजमन पेटून उठते, निषेध मोर्चे निघतात, पोलिसांकडून आरोपींना पकडण्याचे प्रयत्न वेगाने सुरू होते. यथावकाश आरोपींवर खटला चालवला जातो आणि शिक्षा देखील होते. मात्र काही काळानंतर समाज पुन्हा विसरून जातो. हा जनक्षोभ तात्पुरताच राहतो आणि असे गुन्हे पुन्हा पुन्हा घडत राहतात. सरकार किंवा प्रशासकीय यंत्रणा यांच्याकडून कोणतीही ठोस उपाययोजना केलेली दिसत नाही. महिलांच्या सुरक्षेसाठी प्रभावी उपाययोजना केल्या जात नाहीत, त्यामुळे या घटनांची पुनरावृत्ती होत राहते. सार्वजनिक वाहतूक सुरक्षित करण्यासाठी काही परदेशातील उपाय यशस्वी ठरले आहेत. उदाहरणार्थ, दुबईमध्ये प्रत्येक टॅक्सीमध्ये CCTV आणि आवाजाची नोंद करणारी प्रणाली बसवलेली असते. एका प्रसंगात दोन प्रवाशांनी चालकाला भाडे देण्यास टाळाटाळ केल्यावर चालकाने हे सांगितले की त्याच्या टॅक्सीत कॅमेरा आणि व्हॉइस रेकॉर्डिंग आहे, तसेच तो पोलिसांना कॉल केला तर ते 5 मिनिटात पोहोचतील. हे ऐकताच प्रवाशांनी चुपचाप भाडे दिले. या उदाहरणावरून आपल्याला शिकण्यासारखे आहे की अशा प्रकारच्या तंत्रज्ञानाचा वापर केल्यास गुन्हेगारीला आळा बसू शकतो. त्यामुळे भविष्यात अशा घटनांना आळा बसावा म्हणून प्रत्येक सार्वजनिक वाहन म्हणजे टॅक्सी, ऑटोरिक्षा, बस यामध्ये CCTV camera बसवणे बंधनकारक करावे. याशिवाय अशा सुरक्षा प्रणालीशिवाय वाहनांचे नोंदणी, नूतनीकरण किंवा नवीन परवाने देऊ नयेत. तसेच जुन्या वाहनांमध्ये ठराविक कालावधीत ही यंत्रणा बसवणे अनिवार्य करावे. हे सर्व CCTV कॅमेरे मध्यवर्ती नियंत्रण यंत्रणेशी जोडले गेले तर अशा गुन्ह्यांवर मोठ्या प्रमाणात नियंत्रण मिळवता येईल. अलीकडेच पुण्यातील स्वारगेट परिसरात घडलेल्या बलात्कार प्रकरणाची चौकशी वेगाने तर सुरू आहेच, पण लवकरच संपूर्ण सत्य समोर येईलच. आरोपीचे वकील, आरोपीची पत्नी आणि इतरांनी असा दावा केला आहे की हे संबंध सहमतीने झाले आहेत. त्या दोघांची पूर्वीची ओळख असून पैशाची मागणी पूर्ण न झाल्याने हा आरोप करण्यात आला होता. मात्र आरोपीची गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहता तपासाची दिशा ठरवली जात आहे. जरी हे संबंध सहमतीने झाले असतील तरी सार्वजनिक ठिकाणी असे कृत्य करणे हा सुद्धा गुन्हा आहेच. प्राथमिक तपासात डेपोतील कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणाची शक्यता वर्तवली जात आहे.
जर यात कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणा आढळून आला तर त्यांच्या विरोधात कठोर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल. मात्र या कठोर कारवाईने त्या पीडित तरुणीचे उद्ध्वस्त झालेले आयुष्य परत मिळू शकणार नाही हे सत्य आहे. त्यामुळे अशा दुर्दैवी घटनांना आळा घालण्यासाठी प्रशासनाने आणि नागरिकांनी अधिक सजग होणे गरजेचे आहे. महिला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कठोर उपाययोजना न केल्यास भविष्यात असे गुन्हे घडतच राहतील. त्यामुळे तात्पुरत्या संतापाच्या ऐवजी कायमस्वरूपी उपाययोजनांवर भर देणे हे समाज आणि प्रशासन दोघांसाठीही अधिक महत्त्वाचे आहे. अशाच अपडेटसाठी पाहत रहा APH times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.